नमस्कार, मी निशा शिंदे पुन्हा एकदा तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. शेतकरी बांधवांना दुष्काळ संदर्भात शासनाचा मोठा निर्णय आलेला आहे. बाकी राहिलेल्या तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. या नवीन तालुक्यात दुष्काळ जाहीर करण्यात आलेला असून त्या तालुक्याने यादीसुद्धा आपल्याला नवीन आलेली आहे. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बांधवांना अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे. कृपया चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. राज्यातील पहिल्या टप्प्यात या 40 तालुक्यात दुष्काळ जाहीर नैसर्गिक आपत्तीग्रस्तांना 2 हेक्टरऐवजी 3 हेक्टर मर्यादित मदत मिळणार. जे अल्पभूधारक नाही त्यांना देखील लाभ मिळणार आहे. राज्यातील दुष्काळ सदृश परिस्थिती आहे अशामध्ये महाराष्ट्रातील 40 तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आला आहे. काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. खरीप हंगाम 2023 शेतकरी बांधवांसाठी खूप महत्त्वाचा आहे. अनेक भागात पावसाचा खंड पडल्याने शेतकरी वारंवार दुष्काळ परिस्थिती ओढावली गेली आहे. सुरुवातीला 40 तालुक्यात दुष्काळ घोषित करण्यात आला असून उर्वरित तालुक्यात ज्या मंडळामध्ये कमी पाऊस झाला आहे ते ते मंत्रिमंडळ बैठकीमध्ये देण्यात आला आहे. नैसर्गिक आपत्तीग्रस्तांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषानुसार 2 हेक्टरऐवजी आता 3 हेक्टर मर्यादित रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहे. जे ते जून ते ऑक्टोबर 2023 या कालावधीत झालेला अतिवृष्टी व पुरासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतीचे नुकसान झाले आहे, त्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर हा दुष्काळ भरपाई जमा होण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यासाठी राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निर्देशानुसार 2 हेक्टरऐवजी आता 3 हेक्टर मर्यादित रक्कम शेतकरी बांधवांना फायदा होणार आहे. जे शेतकरी अल्पभूधारक होते त्यांना योजनेचा जास्तीत जास्त लाभ मिळत नव्हता. आता मात्र अल्पभूधारक शेतकरी नाहीत त्यांनाही सुद्धा मदत मिळणार आहे.